श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, ज्या घरात अशा प्रकारे उंबरठ्याचे पूजन करतात त्या घरात माता लक्ष्मी सदैव वास करते. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रात घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबर उंबरा हा असतोच. मोठ्यातले मोठे घर आणि छोट्यातले छोटे घर हे उंबऱ्याशिवाय पूर्ण होत नाही. घरा उंबरामुळे घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. घरातील वातावरण उंबऱ्यांच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वाद विवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना गोष्टी समजत नाहीत. म्हणून प्रत्येक वास्तूंचा उंबरा एक मर्यादा म्हणून ओळखला जातो. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगायच्या की नाही सांगायच्या हे फक्त घरातील व्यक्तींच्या हातात असते. लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी ते स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडीच शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगम मरवरी उंबरठा बनवू शकता. वास्तविक दारांच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्हिटी एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनण्यासाठी मुख्य दरवाजावर ओम आणि स्वास्तिक ही आर्थिक चिन्हे हळदीने अथवा कुंकवाने लावावीत. तसेच दाराच्या उंबरा उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारा स्थान. उंबरा म्हणजे लाकडी दारांच्या चौकटीत ला बा खालच्या बाजूस बनवलेला जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाह शमन करणारा आणि दीर्घकाळ पाण्यात टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबरचा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरठा हा औदुंबराच्या खोडापासून बनत असे. या वृक्षांच्या नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवायच्या या लाकडांचे नाव उंबरा असे पडले असावे. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित असावा. म्हणजे माता लक्ष्मीचे प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असलेली असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घरातला शुभ आशीर्वाद देते असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्य तेवढा सुशोभित स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगणात व ओटा तो देखील स्वच्छ असावा. उंबराचा वृक्ष हा कृत्तिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्यांचा औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठान प्राप्त झालेले आहे. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणाचे परिपूर्ण औदुंबराच्या वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतकालावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूने औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते, तिच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. म्हणून दररोज सकाळी स्त्रीने म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबऱ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं चिटकवू नयेत, त्यावर आपले पावलं पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवांचा वास असतो असे म्हटले जातं, म्हणून दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. सुंदर दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही, घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तींचा वास सदैव राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये दोन लवंगा, दोन वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही. किमान पंधरा मिनिटे तर हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबऱ्याची पूजा न चुकता करायची. उंबऱ्या उंबरठ्यावर नरसिंह लक्ष्मीचे स्थान असते, तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. घरात कोण असे काय घेऊन जाते त्यावर त्याचे ध्यान असते. उंबरठ्याला महत्त्व असल्याने पूर्वी घरात रोज सकाळी उंबरठ्याची पूजा केली जात असे. घराची साफसफाई करून सातही दिवस उंबरठ्याची पूजा करावी. दिवाळी व्यतिरिक्त विशेष प्रसंगी उंबरठ्याभोवती तुपाचा दिवा लावावा. विशेष प्रसंग प्रसंगी घराबाहेरील उंबरठ्याभोवती स्वास्तिक बनवा आणि कुमकुम हळद घाला. देवपूजा करून शेवटी उंबरठ्याची पूजा करावी. घराच्या उंबरठ्यासमोर पूजा करणं ही अंधश्रद्धा नसून घरासमोर जर रांगोळी काढली तर घरात किडे मुंगी घरात येत नाहीत. घरात कोणतेही जीवजंतू रांगोळीमुळे घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्यामुळे उंबरठ्यासमोर छोटीशी तरी रांगोळी असावी. पूर्वी लाईट नसल्याचे पूर्णपणे अंधार असायचा आणि घरे देखील फारशी उंच नसायची. त्यामुळे पूर्वीच्या महिला नित्यनियमाने अंगणात सडा वा मारून रांगोळी काढायच्या. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूंना स्वास्तिक बनवा आणि त्यांची पूजा करा. उंबरठा घराची शिस्त आणि संस्कारांनी आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सूर्य सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीला या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणते उपाय करावे? चांदीची तार. मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजांची चौकट बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते. अशा घरात अर्थातच आनंदाला उधाण येते. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास येतो आणि त्या घराची भरभराट होते. माता लक्ष्मी अशा घरामध्ये सदैव स्थिर राहते. बाजूला दरवाजा शुभ. तसे आजकाल एका दरवाजांची फॅशन आली आहे, परंतु वास्तूनुसार दोन दरवाजाचे दरवाजे नेहमीच शुभ मानले गेले आहेत. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवतात. खरं तर एक दरवाजासाठी दरवाजांच्या चौकटीची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजा दरवाजांच्या चौकटीशिवाय अपूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होत होणार असेल तर त्याआधी चौकटीच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ लिहिले जाते. शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुले आहेत, म्हणून मंगल कार्यामध्ये शुभ लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिताना सेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबतच सर्व देवता प्रसन्न होतात असे मानले जाते. उंबरठ्यावर बसून काही खाऊ नका. ते जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नकारात्मक नकारा नमस्कार करण्याचा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठेवावू ठे ठोकावू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसू नये, कर्ज वाढत जाते. कर्ज वाढत जाते म्हणजे नेमके काय, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेशच करू शकत नाही, म्हणून कर्ज वाढत जाते. उंबरठा किती अर्थ होता त्या उंबरठ्याला. उंबरठा म्हणजे दारांच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडाची पट्टी. पण किती अर्थ होता या लाकडी पट्टीला. चौकटीबाहेर पाऊल टाकायला पूर्वी कोणीही धजत नसे. सातच्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा प्रघात होता. आता तर कोणी बाराच्या आतही घरात येत नाही, ती गोष्ट वेगळीच आहे. आणि त्यामुळे जग किती बदलले आहे, हे गुन्हेगारी किती वाढली आहे, हे सर्व गोष्टींची लक्षणे लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचं गुण आहे, आमच्या घराचा उंबरठा ओलांडले घरात आली की तिला आमचे गुण लागलेच म्हणून समजा. हाच उंबरठा प्रतिष्ठेचा प्रतीक मानला जायचा. ज्या घराला उंबरठा नाही ते काय घर म्हणावं का? ज्या घराला उंबरठा नाही तिथे कुणाचाच पायपोस कुणाला नसतो असं म्हणतात. आओ जाओ घर तुम्हारा. सणवार आला की उंबरठा स सारवला जायचा. त्यांच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली जात असे. दारावर तोरण बांधले जायचे. तेच प्लेट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झालाय. शक्यतो घराला लाकडीच उंबरठा असावा, यामुळे वाईट शक्तींचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित असते. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असेही नमूद केले आहे की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत नसेल तर कोणतीही कुम कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजांची चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरठा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतूनच सगळे किचन दिसते. काहीच आडपडदा नको. कोणीही उपटसूट येतो व वहिनी वहिनी करत घरात घरातच घुसतो ना. मान सन्मान ना मर्यादा किती सुधारले ना आपण. नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले पाय माप लागत घरात प्रवेशते. उंबरठ्याला गृहीत धरत आपण बरेचसे शुभ अशुभ संकेत मानतो. घरातल्या उंबरठ्यामध्ये उंबऱ्यांच्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरठा असते एक मर्यादा, उंबरठा असते एक सीमारेषा. उंबरठा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट.
बाहेरून घरात येणाऱ्यासाठी आपला इगो चपलांच्या सोबत बाहेर को काढून ठेवायची जागा म्हणजे उंबरठा. प्रवेशा असलेल्या घरातल्या चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे हे उंबऱ्यानीच वेस ओलांडतानाच मनात बिंबवून यायचं असतं. आणि घरातून बाहेर पडत असताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजे उंबरठा. उंबऱ्याबाहेर पडल्याशिवाय जग काही आहे ते कळत नाही हे म्हणतात, ते अगदी खरं आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई बाबा काय चीज आहे हेही कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आई बाबाची आठवण येते आणि मग समजते की आपले आई बाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहण राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करत असतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबरठा असतो. उंबरठे झिजवल्यावर शिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा खरंच. पण उंबरठे झिजवताना आपल्यावर आपल्या उंबऱ्याने केलेले संस्कार लक्षात ठेवले तर निसरड्या जागांचा सामना करत सोपं होत असतं. अजून एक गोष्ट इथे नमूद कर करायलाच हवी, ती म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठे ध्येय लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेतच फार मोठं भान लागतं. हे भान जे कोणी जपत जपतं त्याचं आयुष्यात नेहमी सुंदर होत असतं. उंबरा म्हणजे लक्ष्मण रेषा. जे जे अपवित्र असते, वाईट असेल, त्या वस्तू असतील, विचार असतील, त्यांना उंबऱ्यांच्या आत थारा नाही. मग ते काही असू शकते. ब्रह्मचारांचा पैसा असेल, लक्ष कुललक्ष्मी मित्र असतील, व्यसनासाठी लागणारे साहित्य असेल, सॉरी व्यवसायासाठी लागणार.